हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा. तर आज आपण बघणार आहे बाहीची डिझाईन, जे की आता खूपच सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तर हे बघा, इथे बाही कटिंग करण्यासाठी मी इथे 4 पदरमध्ये कपडा घेतला आहे. हे बघा, आता इथे सरळ कोणती आहे आणि उलटे कोणते आहे समजत नव्हते, त्यामुळे एकदा व्यवस्थित बघून घेते. आता हे बघा, आपली घडी बाहीची इथे 4 लेअरमध्ये आपण कपडा फोल्ड केलेला आहे या प्रकारे. तर आता आपल्याला त्या अगोदर इथे बाहीची उंची आपल्याला किती पाहिजे तयार ते आपण इथे बघून घेणार आहोत. तर हा काट आहे आपल्याला खालच्या साईडला लावायचा आहे, तर तो आपण इथे काट वेगळा काढून घेतला आहे बघा. तर आता आपल्याला बाहीची उंची इथे आपल्याला किती येईल यानुसार आपल्याला 1 इंच जास्त आलं पाहिजे शिलाईमध्ये, एवढं घेतलं आहे इथे मी. आता 9 इंच आपल्याला तयार आली पाहिजे. तर खालच्या साईडची जेवढी पट्टी आहे आपली तेवढं कमी करून इथे वरच्या साईडला मी कपडा घेतला आहे. तर हे बघा, फिट वरच्या साईडला इथे मी 5 इंच एक्स्ट्रा घेतले आहे आणि खालच्या साईडला इथे 7 इंचावर मार्किंग केले आहे आणि कॅप हाईट इथे मी 3 इंचावर घेतली आहे आणि इथून आपल्याला 1.5 इंच वर घ्यायचा आहे, एक्स्ट्रा कपडा आपल्याला घ्यायचा आहे इथून, जे की याने चांगला आपला फुगा जास्त पडेल बाहीला. आणि जिथून आपण बाहीसाठी मार्किंग केले आहे तिथून आपल्याला इथे राऊंड देऊन घ्यायचा आहे या प्रकारे. बघा, आपल्याला जेवढा पण एक्स्ट्रा कपडा आहे आपल्याकडे तेवढा जेवढा बी आपल्याला फुगा पाहिजे आहे तेवढा आपल्याला वरच्या साईडला कपडा एक्स्ट्रा सोडायचा आहे. तर आता इथे डबल बाही आहे तर मी त्याला वेगवेगळं करून घेते पहिले. आता जेवढा आपण एक्स्ट्राचा कपडा घेतला होता तिथे आपण इथे मार्किंग करून घेणार आहे, पहिले कट करून घेणार आहे छोटे छोटे. हे बघा, आपल्याला इथून एवढ्या प्लेटा टाकायच्या आहे, तर इथे मी कट मारून घेत आहे छोटासा. खालच्या बाजूने पण आपल्याला कट मारून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर हे बघा, आता आपले 2 बाही तयार झाले आहे. तर आपण जिथे जिथे कट मारले होते आपल्याला त्या बाजूनेच आपल्याला तेवढेच एक्स्ट्रा कपडा आहे तर त्याच्यामध्येच आपल्याला प्लेट टाकायचे आहे. हे बघा, इथे मी मार्किंग करून घेत आहे, आपल्याला एवढ्या कपड्याच्या प्लेट टाकून घ्यायच्या आहे. तर हे बघा, इथे मी छोटे छोटे प्लेट घेत आहे. तर जिथून आपण कट केले मारलं होतं तिथूनच आपण प्लेट घेणार आहे. या पद्धतीने आपले जिथपर्यंत कट मारलेला आहे तिथपर्यंत आपल्याला प्लेटा घेऊन घ्यायच्या आहे.
आता सेम प्लेटा आपल्याला खालच्या साईडनं सुद्धा घ्यायची आहे. तर त्या अगोदर आपण इथे मोजून घेणार आहे आपला बाहीचा जे घडीचा राऊंड आहे तो किती येईल. तर आपलं 36 इंच चेस्ट साईज आहे, तर त्यानुसार आपल्याला बाहीची घडी इथे आली पाहिजे. तर ही प्लेट थोडीशी कमी झाली आहे, तर मी इथे वाढवून घेत आहे. या भागाकडून जास्त झाला आहे मार्जिन एक्स्ट्रा. तर पहिले आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने प्लेटा मारून घ्यायच्या आहे. आता खालच्या साईडला सुद्धा आपण सेम प्लेटा मारून घ्यायच्या आहे. ते कपडा खूप कडक असल्यामुळे एकदम त्याचा फुगा जास्त पडत आहे, प्लेटासुद्धा येऊन नाही राहिल्या बरोबर. तर हे बघा, जेवढ्या वरच्या साईडला आपण प्लेटा घेतल्या आहे तेवढ्या खालच्या साईडला सुद्धा घ्यायच्या आहे. आता नवीन ट्रेंडिंगमध्ये हेच चालू आहे सध्या, फुगाबाही जास्तीत जास्त माझ्याकडे तर हेच डिझाईन टाकत आहेत. तर हे बघा, या पद्धतीने इथे असं फुगा पडणार आहे याचा एवढा. तर खूपच कडक कपडा आहे, त्याच्या प्लेटा बिलकुल पडून नाही राहिल्या, बिलकुल फुगाच पडत आहे फक्त. तर ठीक आहे, आपल्याला कपडा व्यवस्थित सेट करायचा आहे. आणि आता जो काट आहे आपला तो आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचा आहे, सरळ बाजू उलटी बाजू, आणि आपल्याला उलट्या बाजूने काट ठेवून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. कपडा समजत नव्हता एवढा, सरळ उलटा सरळ उलटा, परेशान होऊन होऊन चेक करून अखेरकार समजलं. खूपच कन्फ्यूज होते अशा कपड्यामध्ये, सरळ बाजू कोणती आणि उलटी बाजू कोणती, कारण की दोन्हीकडूनच सेम दिसत होतं, पण या साईडला जास्त धागे निघत होते, तर म्हणून मग याच बाजूने जोडून दिलं. तर आपल्याला काटवरच्या साईडला ठेवून इथे शिलाई मारून घ्यायची आहे अर्धा इंचावर. आणि आता खालच्या साईडला फोल्ड करून आपल्याला वरून एक दाबटीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. या प्रकारे आपल्याला वरच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे.
तर हे बघा, या प्रकारे इथे दाबटीप देऊन झाली आहे. आता साईडला जे एक्स्ट्राचे धागे वगैरे आहेत ते कट करून घ्यायचे आहे आपल्याला. तर यांनी अस्तरच कमी दिला होता, खूपच कमी, तर अस्तरमध्ये निघणारच नव्हती बाई, म्हणून ही बिना अस्तरचीच बाई केली आहे मी. आता खालच्या साईडला जो काट आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. खूपच सोप्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने असा फुगा तयार होतो आपला बाहीचा. तर हे बघा, आपली बाही तयार झाली आहे इथे. जर तुम्हाला अधिक तुमच्याकडे एक्स्ट्रा कपडा असेल किंवा अधिक जास्त फॅब्रिक असेल तर तुम्ही अधिक जास्त फुगा घेऊ शकता. पण जर कपडा कडक वगैरे असेल तर 4-5 इंच एक्स्ट्राचे कपडा घेतला तरी पण आपल्याला भरपूर सारा फुगा भेटून जातो. तर हे बघा, इथे या पद्धतीने ही बाही तयार झाली आहे. तर आता मी ब्लाऊज स्टिच करून घेतला आहे पूर्ण आणि त्याला दोन्ही बाया तयार करून लावून घेतल्या आहे. तर हे बघा, या पद्धतीचा हा ब्लाऊज तयार झाला आहे. कटोरी ब्लाऊज आहे. याचा कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. याच्या फक्त बाहीचा व्हिडिओ नव्हता केला मी शेअर. तर हीच आपण त्याला बाही कटिंग केली आहे आणि हीच बाही जोडली आहे. तर 34 साईजचा हा ब्लाऊज आहे, खूप चांगला फिनिशिंगमध्ये बसला आहे. हे बघा, या पद्धतीने या टाईपचे मी त्याला लटकन बनवले आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि सिंपल लगे खूपच लवकर ब्लाऊज तयार झाला हा. हे बघा, असे प्लेटा दिसत आहे. कधी पण प्लेटाची बाजू समोरच्या साईडने अशी वरच्या साईडला ठेवायचे प्लेटाचे जे आपले तोंड असतात ते. हे बघा, तर अधिक छान वाटते. तर या प्रकारे हे बघा ब्लाऊज झाला आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.